मित्रांनो, पोलीस भरती डिक्लेअर झाली, सर्वांचे फॉर्म भरून भरणे चालू आहे. फक्त आता एक प्रॉब्लेम एक असा आहे की बरेच मुलांचं कन्फ्युजन डॉक्युमेंट्समध्ये आहे. म्हणून तीस अकरा दोन हजार पंचवीसपर्यंत जे डॉक्युमेंट्स तुमचे आहेत, जसे की नॉन क्रिमिनल, कास्ट सर्टिफिकेट व इतर डोमेसाईल वगैरे, त्यांच्या डेट चेक करायचे आहे. एक्सपायर झाले असतील तर त्या आधी लवकर ते रिन्यू करायचे आहे. आणि सर्व पेपर मी तुम्हाला मागच्या लिंकमध्ये दिले आहे, त्याप्रमाणे पेपर रेडी ठेवायचे आहे. तर ते पेपर रेडी ठेवा. ज्यांना काही प्रॉब्लेम असेल त्यांनी मला पर्सनल डी एम करा, मी तुम्हाला सर्व पेपरबद्दल माहिती देईन. आणि कास्टमधील जे विद्यार्थी आहे त्यांना जे नॉन क्रिमिनलमध्ये जे रिन्युअलचं जे कन्फ्युजन आहे ते मी लवकरच तुम्हाला त्यामध्ये कळवणार आहे. कारण काही नंबर आता फ्लॅश होतील, त्या नंबरवर आपण इन्क्वायरी करून विचारू शकतात. ते मी तुम्हाला स्क्रिप्टमध्ये नंतर देणारच आहे. म्हणून मित्रांनो, डॉक्युमेंट्स तुमचे जर नसतील तर त्याच्यातही तुम्ही बाहेर निघू शकतात. म्हणून डॉक्युमेंट्सही सुद्धा महत्त्वाचे आहे. तर लवकरात लवकर डॉक्युमेंट्स सर्व रेडी ठेवा आणि ग्राउंडवर तयार राहा. जय हिंद.